सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांना मार्क कमी आलेले आहेत, म्हणजे ज्यांचा ग्रेड कमी आहे, सी ग्रेड आहे, डी ग्रेड आहे, तर त्यांनी समजून जायचं की आपल्या मुलाची यावर्षी तयारी विशेष झालेली नाही. त्याला कारणीभूत असणारे कुठले कुठले घटक, कारण पालक शाळेला दोषी ठरवतात, टीचरला दोषी ठरवतात, याच्या पलीकडे काहीच करत नाही. पण यासाठी शाळा ही मुळीच जबाबदार नाही, आपल्या मुलाची जबाबदारी ही आपल्यालाच घ्यायची आहे. शाळा कुठलीही असो, त्या शाळेमध्ये प्रत्येक शिक्षक वर्षभर शिकवत असतो आणि वर्षभर त्यांच्या ॲक्टिव्हिटीज चालू असताना आपण काय करतो, आपण किती इन्व्हॉल्व असतो, आपलं लक्ष किती असतं हे जास्त महत्त्वाचं असते. त्या शाळेला दोष देण्यात काहीही अर्थ नाही, कारण वर्षभरानंतर आलेलं जे आउटपुट आहे हे वर्षभराचं आहे. वर्षभर आपण काय केलं, आपण लक्ष नाही दिलं, ही एक वास्तविकता आहे आणि ती जाणून घ्यावी लागेल. आणि आपण जर अति जास्त लक्ष देत असेल तर मग आपण वस्तुस्थिती समजून घेत नाही आहे, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. वस्तुस्थिती म्हणजे काय, तर आपला जो मूल आहे, मुलगा असो मुलगी असो, तो ज्याही शाळेमध्ये शिकतो त्या शाळेमधलं जे काही शिक्षण आहे, जे काही शिक्षणाची पद्धत आहे, जी काही पुस्तकं आहे ती आपल्या मुलाला कळतात का, हा पहिला प्रश्न आहे. आणि कळतही असेल तरी त्याला मार्क कमी येत आहे, म्हणजे याचा अर्थ की त्याचा सराव होत नाही आहे. बरेचसे पालक काय करतात की शाळा आणि शाळा झाली की तो घरी अभ्यास करत नाही म्हणून त्याला आपण ट्युशन्स लावून देतोय. शाळेमध्ये जे शिकतोय तेच तो ट्युशनमध्ये शिकतो, दुसरं काहीच होत नाही आहे. परंतु त्याच्या गरजा ह्या वेगळ्या आहेत. जो विद्यार्थी अभ्यासात मागे पडलेला आहे ना, तर त्या विद्यार्थ्याचं आधीच्या वर्गातलं बेस झालेला नाही, आधीच्या वर्गातल्या कन्सेप्ट क्लिअर झालेल्या नाही, म्हणून त्याला आता ह्या पुढल्या वर्गातल्या कन्सेप्ट समजत नाहीत. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला, फॉर एक्झाम्पल एक साधं उदाहरण मी तुम्हाला देतो की ज्या विद्यार्थ्याला बेरीज येत नाही त्याला गुणाकार कसा येईल, आणि ज्या विद्यार्थ्याला वजाबाकीच येत नाही त्याला भागाकार कसा येईल. आणि गुणाकार भागाकार यासाठी पुन्हा पाढे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजेच गुणाकार आणि भागाकार करायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा त्याला बेरीज आणि वजाबाकी या दोन गोष्टी यायला पाहिजे, सोबत सोबतच त्याला पाढे पण यायला पाहिजे. पण याच गोष्टी येत नाही आहे, बेरीजही नाही येत आहे, वजाबाकी नाही येत आहे, आणि आपण त्याला गुणाकार आणि भागाकार शिकवत आहे, कितीही प्रयत्न केला तरी नाही येणार. सगळ्यात पहिल्यांदा त्याच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर कराव्या लागतील, नंतरच या सगळ्या गोष्टी होईल. तर असंच जर एखादा मुलगा वर्ग सहावीमध्ये त्याला सी ग्रेड डी ग्रेड आलेला आहे, वर्ग पाचवीमध्ये सी किंवा डी ग्रेड आला आहे, किंवा वर्ग सातवीमध्ये वर्ग आठवीमध्ये, तर वर्ग आठवीमध्ये जर आला असेल तर त्या विद्यार्थ्याचं वर्ग चौथीपासून तर सातवीपर्यंतचं जे मॅथ्स, सायन्स, इंग्लिश या तीन सब्जेक्टचं बेसिक आहे ते करून घ्यावं लागेल.
मग आता हे कसं करून घ्यायचं? किंवा इंग्रजी विषयात खूप कमी मार्क्स आहेत तर त्याचं मग काय, तर मार्केटमध्ये जे काही दुकानं आहेत बुक डेपोचे, त्या दुकानमध्ये जाऊन इंग्रजीच्या बाबतीत तुम्ही काय करू शकता, तर ग्रामर आणि कंपोजिशन याची पुस्तकं घेऊन यायची, ग्रामरची पुस्तकं घेऊन यायची. म्हणजे एखादा विद्यार्थी वर्ग सहावीमध्ये खूप मागे पडलेला असेल तर वर्ग दुसरी, वर्ग तिसरी, वर्ग चौथी या वर्गांची पुस्तकं मार्केटमधून विकत घेऊन यायची आणि ती त्याच्याकडून करून घ्यायची. सोबतच मॅथमॅटिक्सचं सुद्धा तसंच. जो विद्यार्थी आता पाचवीमध्ये अक्षरशः सी आणि डी ग्रेडवर आहे तर त्या विद्यार्थ्याचं standard first, second, third, fourth या चार वर्गाचं मॅथमॅटिक्सचं पुस्तक व्यवस्थितपणे झालेलं नाही. मग त्याचं या दोन महिन्यामध्ये जर प्रिपरेशन करून घेतलं ना तर तो पुढल्या वर्गामधलं मॅथमॅटिक्स पिकअप करू शकतो. पण ते या उन्हाळ्यातच शक्य आहे आणि ते आपल्याला करावं लागेल. ही भूमिका पालकांनी स्वतःहून घेतली पाहिजे. विद्यार्थी मागे पडला आणि ती शाळा मग लक्षच देत नाही, तिथे पिरियडच होत नाही, टीचर उशिराच येतात आणि पटापट शिकून मोकळेच होतात, याला अर्थ नाही. काय असतं की आपल्या चुका ज्या आहे त्या आपणच त्याचा मार्ग काढला पाहिजे. आपल्या अडचणीसाठी शाळा किंवा शाळेतले शिक्षक आपल्याला मदत करणार नाही. ते आपल्याला सांगून मोकळे होतील की तुम्ही दुसऱ्या शाळेत टाकून द्या. अरे त्याला काही अर्थ नाही. दुसऱ्या शाळेत टाकणं म्हणजे काय, तर आता जर विद्यार्थ्याला इंग्रजी वाचनच येत नाही आणि तो सातवी आठवीमध्ये आहे आणि त्याला प्रॉपर वाचनच येत नाही, तर इंग्लिश मीडियम शाळेत शिकत असेल तर त्याला हिस्ट्री जॉग्राफी इंग्रजीतलं कसं समजणार? मग बेस्ट वे त्याला सेमी इंग्लिशला शिफ्ट करणं हाच एकमेव पर्याय आहे. आपल्या मुलाला चौथी पाचवीपर्यंत इंग्रजी वाचन हे चांगलं आलंच पाहिजे. इंग्रजी वाचन जर येत नसेल तर इंग्लिश मीडियमला शिकवून काही उपयोग नाही. मग आता बऱ्याचदा काय होतं, पालकांना असं वाटतं की माझा मुलगा फर्स्टला आहे, सेकंडला आहे, थर्डला आहे, फोर्थला आहे, पण याला इंग्रजी वाचताच येत नाही. याला कारणीभूत आपणच आहे. कारण त्या वर्गामध्ये आता कल्पना करा की एक टीचर शिकवत आहे, वर्ग तिसरी आहे, वर्ग चौथी आहे, आणि त्या मुलांचं वाचन करून कोण घेणार? रोज तर त्या टीचरला शक्य नाही, कारण तिच्यासमोर तीस ते चाळीस पन्नास मुलं असतात बसून आणि एवढ्या मुलांचं ती डेली वाचन घेईल कसं? हा एक मोठा प्रश्न आहे. बरं, यामध्ये उत्तर जर म्हटलं एखाद्या जवळ असू शकतं की तो म्हणेल की फळ्यावर लिहायचं.
आणि टीचरनी वाचायचं आणि तिच्या मागून मुलांनी वाचायचं, तसंही शक्य आहे. तसा सराव घेतला जाऊ शकतो की फळ्यावर जे लिहिलेलं आहे ते टीचरनी वाचायचं आणि त्याच्या मागे मुलांनी म्हणायचं. परंतु अडचण अशी आहे की फक्त दहा ते वीसच टक्के टीचर कोणत्या शब्दाला काय वाचत आहे याकडे लक्ष देतील, बाकीचे मुलं इकडे पाहतील तिकडे पाहतील आणि फक्त कानावर जे शब्द येत आहे ते उच्चारतील, पण कुठल्या शब्दाला काय म्हणत आहे याच्याकडे ते लक्ष देणार नाही. म्हणजेच त्यांचं वाचन स्किल हे डेव्हलप होणार नाही. लाऊड रीडिंग सामूहिकपणे घेऊ शकते पण इंडिव्हिज्युअल घेऊ शकत नाही. आणि जोपर्यंत इंडिव्हिज्युअल घेत नाही तोपर्यंत ज्याला वाचन येत नाही त्याला वाचन करता येणार नाही. मग इंडिव्हिज्युअल वाचन कोण घेईल? टीचर घेणं शक्यच नाही, का म्हणजे इम्पॉसिबल. मग याच्यासाठी काय? याच्यासाठी आपण पालक या नात्याने सगळ्यात पहिल्यांदा या बेसिक गरजा मुलांच्या फुलफिल केल्या पाहिजे. आपण त्यांना पंधरा वेळा एक साधं आणि सोपं दहा ओळीचा एक छोटासा एसे काढायचा आणि त्याचं वाचन घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल तो एसे कुठून काढायचा, काय काढायचा? त्याच्यासाठी साधा आणि सोपं सांगतोय. गुगलवर जायचं, गुगलवर जाऊन तिथे लिहायचं शॉर्ट एसे फॉर किड किंवा essay for kids, essay E double S A Y, essay for kids असं जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तिथे इमेज जर पाहिल्यात ना, शेकडो नाही हजारो नाही लाखो इमेजेस तुम्हाला भेटतील. वेगवेगळ्या टॉपिक्सवर पाच ते दहा ओळीचे छोटे छोटे पॅरेग्राफ्स मिळतील. ते पॅरेग्राफ्स आपण आपल्या मुलांकडून पंधरा वेळा मोठ्याने एकच पॅरेग्राफ डेली नवीन घ्यायचा. ते जर तुम्ही वाचन करून घेतलं तर शंभर टक्के मुलांचं वाचन स्किल डेव्हलप होईल. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही सहज कधीही काढू शकता आणि त्याला सोबत घेऊन त्याला वाचायला सांगायचं. जिथे अडकत असेल तिथे वाचन आपण करून दाखवायचं किंवा एखाद्या शब्दाचा तो चुकीचा उच्चार करत असेल तर तो उच्चार सुद्धा आपण करून द्यायचा, आपल्या मागे तो म्हणेल. हे इंडिव्हिज्युअल रीडिंग स्किल आपल्याला आपल्या मुलाचं डेव्हलप करावं लागेल. आणि हे जर तुम्ही वर्षभर रोज केलं, fifteen times single paragraph loud reading एक वर्ष जर केलं तर तुमचं मूल इंग्रजी बोलायला लागेल, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. त्याच्या मनात जे आहे तो लिहायला लागेल, त्याची व्होकॅबलरी आपोआप वाढलेली दिसेल आणि त्याचा कॉन्फिडन्स सुद्धा वाढलेला दिसेल. इतकी ताकद या लाऊड रीडिंगमध्ये आहे. पण त्यासाठी regularity is means very necessary, essential. Without regularity it is not possible. म्हणजे चार दिवस करायचं, तीन दिवस नाही करायचं, पुन्हा दोन दिवस करायचं, पुन्हा तीन दिवस नाही करायचं, असं जर केलं तर त्यातून काही शक्य होणार नाही.
फक्त पंधरा ते वीस मिनिट तुम्हाला काढायचे, रेग्युलरली ती प्रॅक्टिस घ्यायची. हे झालं एक. जे विद्यार्थी मॅथमॅटिक्समध्ये मागे पडलेत, समजा वर्ग सहावीचा असेल, सातवीचा असेल, आठवीचा असेल, त्याच्या चार वर्ग आधीची पुस्तकं ती आपण मार्केटमधून विकत घेऊन यायची आणि ती मुलांकडून सोडून घ्यायची, किंवा आपल्याच मुलाची जी पुस्तकं ठेवून असेल घरी ते काढायचे आणि ते पुस्तकं पूर्ण सोडवून घ्यायचे. रोज अर्धा तास त्याचं मॅथमॅटिक्सचे त्या एक्झरसाइजेस सोडवून घेतल्या तर एका एका वर्गात, म्हणजे वर्ग सातवीचा मुलगा वर्ग तिसरीचं पुस्तक हार्डली पंधरा ते वीस दिवसात खतम करू शकतो. असं करत या दोन तीन महिन्यात आधीच्या वर्गाचे सगळी पुस्तकं होऊ शकतात, परंतु केलं तर, that is most important, underline करून ठेवा, केलं तर. त्यानंतर आहे सायन्स विषय. सायन्स विषयातल्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या मुलांना एक्सप्लेन करणं. आता काय होतं की पॅरेंट्सला इतका वेळ नाही आहे, ही सुद्धा एक अडचण आहे. आई जी आहे, आईचं मुलं ऐकत नाही, कारण आई कामात तर असतेच आणि तिला जेव्हा वेळ भेटतो तेव्हा ती मुलांच्या मागे लागते आणि त्या वेळेला मूल तयार नसतं. ह्या अशा अडचणी आहे. किंवा आईला ऐकतच नाही, दहा मिनिटाच्या वर बसत नाही, आईला बिलकुल शिकव शिकव करतात. मग त्यासाठी उपाय काय? किंवा अशी आई पण अशी असू शकते की आईला त्यातलं कळत नाही, असंही राहू शकतं, पॉसिबिलिटी आहे. वडिलांना वेळ नाही कारण घर चालवण्यासाठी त्याला खर्च करायचा आहे. आईसुद्धा वर्किंगला असू शकते, आई बाबा दोघंही वर्किंगला असेल तर दोघांनाही वेळ नाही आहे. मग करायचं काय? ह्या मुलांनी कोणाकडून अपेक्षा करायची? तर मूल त्या मुलांसाठी मग तुम्हा लोकांनी काय केलं पाहिजे, तर ह्या बेसिक गोष्टी शिकवण्यासाठी एखादं ग्रॅज्युएशन झालेलं व्यक्ती कोणी असेल किंवा बारावी पास असलेलं पण चांगला असलेला मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांना अरेंज करावं आणि त्यांच्या त्यांना सांगायचं की यांच्या मागे तुला दीड तास द्यायचा आहे. लाऊड रीडिंग घेणे, सोबत मॅथ्स करून घेणे आणि सायन्सचं थोडंफार बेसिक पाठांतर किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या एक्सप्लेन करणे. तर एवढं जरी केलं ना तर ही मुलं या उन्हाळ्यामध्ये स्पीडअप केली जाऊ शकतात. पण हे सगळं करण्यासाठी पालकांनी स्वतः इनिशिएटिव्ह घ्यावा लागेल. या उन्हाळ्यामध्ये तो व्यक्ती जो एक दीड तासासाठी दोन तासासाठी तुम्ही अरेंज करत आहे त्या व्यक्तीला तुम्हाला महिन्याला तीन हजार, चार हजार, पाच हजार जरी द्यायचं काम पडलं द्या, कारण हे आत्ता भरून निघू शकतं. एकदा मुलगा आठवी नववी दहावीत गेला की मग कठीण आहे, त्याच्यामुळे तो विचार करू नका. राहिला प्रश्न दुसरा तुम्हाला सांगायचा म्हणजे की या मुलांच्या गरजा आपण लक्षात घेतल्या पाहिजे. जर तो आठवी नववी दहावीत आलाय, त्याला प्रॉपरली इंग्रजीच वाचता येत नाही तर त्याला सेमी इंग्लिशमध्ये किंवा मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये टाका.
जेणेकरून त्याला पुढलं शिक्षण काहीतरी प्रमाणात घेता येईल. आणि तो वयात आल्यानंतर जर अभ्यासात त्याचं मन लागलं नाही तर फालतू गोष्टींमध्ये मन लागायला जास्त वेळ लागणार नाही, तो चुकीच्या मार्गाने गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्याला अभ्यासात रमवण्यासाठी आणि मोटिवेटेड ठेवण्यासाठी तो अभ्यास समजणं गरजेचं आहे. बरेच पालक असे मी पाहतोय, खूप पालक असे की त्यांना असं वाटतं की माझा मुलगा खूप मोठ्या शाळेत शिकावा. अरे पण मोठ्या शाळेत शिकावा, पण तिथे तुमची फी भरायची मानसिकता आहे, फी भरायची कपॅसिटी आहे, पण तिथलं कल्चर अडॉप्ट करायची कॅपॅसिटी त्या मुलाची आहे का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ना. तो मुलगा त्या स्पीडने तिथे शिकेल का, तेवढा हेवी कोर्स त्याला जमेल का, याही गोष्टी पालकांनी कुठेतरी समजून घेतल्या पाहिजे. परंतु पालकांनी काय केलेलं आहे की खूप मोठमोठ्या शाळांमध्ये आपल्या मुलाला शिकवणं म्हणजे सोसायटीमध्ये स्वतःचा स्टेटस सिम्बॉल करून घेतलेला आहे. नाही, छोट्या छोट्या शाळां पण खूप छान असतात, तिथलं एज्युकेशन पण खूप चांगलं असतं. शाळेमध्ये तामझाम कमी असतो पण एज्युकेशन क्वालिटी खूप चांगली असते आणि मुलांवर संस्कार चांगले असतात. आता काय कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जसं पोद्दारसारख्या स्कूल आहे, इथे ऑलरेडी पोरगा जर नाईन्टी प्लसवाला असेल, ए ग्रेडचा असेल तर तो टिकू शकतो, खालच्या वर्गातले पोरं टिकूच शकत नाही. ही वास्तविकता आहे. आणि प्रत्येक वर्गासाठी म्हणजे आता मी माझ्या यवतमाळला सेंटर आहे, तर यांना काय आहे की माझी मुलं पण तिथे होती, नव्हती असं नाही, छान शाळा आहे, शाळेची बिल्डिंग खूप छान आहे, कल्चर खूप चांगलं आहे, सगळं आहे, परंतु टीचर्स त्या क्वालिटीचे नाहीत. फ्रँकली सांगतोय, इव्हन प्रिन्सिपलला जाऊन भेटलो आपण की या टीचरचं मुलांना कळत नाही, सगळी मुलं जाऊन भेटली, सगळी पालकं जाऊन भेटली, तरीसुद्धा त्या टीचर त्या प्रिन्सिपलला कुठल्याच प्रकारचं घेणं देणं नाही. तो टीचर बदलवणारही नाही, काहीच नाही, आहे तसं चालवणार. कारण लोक काय करणार आहे, ओरडून ओरडून निघतंय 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 तर निघत आहे आणि सुरू आहे. एवढाली फी घेऊन जर हे पालकांच्या आणि मुलांच्या तक्रारीचं समाधान करू शकत नसेल तर या शाळा कुठल्या कामाच्या. पण नंतर प्रश्न हा येतो की दुसरी शाळा कुठली? कुठल्याही शाळेत गेलं तर ह्याच अडचणी आहे. तर मग ह्या अडचणी जर आहे तर समाजात तशीच व्यवस्था आहे, तर याच्यामध्ये कोपअप करावं लागेल. यासाठी पालकांना मग काय करावं लागेल, बाहेरच्या एजन्सीज पाहाव्या लागतील. म्हणजे ज्या सब्जेक्टचे लोक चांगले नाहीत शाळेमध्ये शिकवायला, तो सब्जेक्ट आपल्या मुलाला दुसऱ्याकडून करून घ्यावा लागेल. यासाठी ट्युशन. पण ट्युशन लावण्याचा नवीनच प्रकार आहे की शाळा खूप चांगली पाहिजे, ट्युशनही चांगली पाहिजे. अरे पण एवढं कशासाठी?
ते मूल जर घरीच राहणार नसेल तर तुमच्यासोबत त्याला कधी ओढ निर्माण होईल. ओढ निर्माण करायसाठी मूल पण जास्तीत जास्त वेळ घरी राहिलं पाहिजे. म्हणून घरा शेजारच्या शाळा, घराजवळ असणाऱ्या शाळा जास्त महत्त्वाच्या असतात, जेणेकरून त्यांचा वेळ तिथे जायला नको. चला, इथे संध्या साळुंकेजी यांनी मेसेज टाकलेला, साहिल गणेश साळी यांनी पण टाकलेला होता. ओके, गुड इव्हनिंग तुम्हा सर्वांना. आणि यामध्ये तुम्हा लोकांनी याच गोष्टी लक्षात घ्यायचं. मी खूप दिवसानंतर यूट्यूबला बोलतो आहे ही लाईव्ह स्ट्रीम घेऊन, पण हळूहळू का होईना तर या गोष्टी पुन्हा रुळावर येतील असं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढील कामं करूया. तर तुमचे काही प्रश्न असेल मला तुम्ही विचारू शकता, पण अजूनपर्यंत आपली पब्लिक जी आहे यांना जवळपास खूप दिवसानंतर मी लाईव्ह आल्यामुळे माहितीही नसेल किंवा लक्ष राहिलं नसेल, तर म्हणून आज लोक थोडे कमी आहेत, पण हरकत नाही. तुम्हा लोकांचे काही प्रश्न असेल निश्चित विचारा. पण मला जे सांगायचं होतं की जी मुलं अभ्यासात मागे पडलीत किंवा ज्यांचा रिझल्ट डाऊन आला, हे मुलांचं अपयश नाही आहे, तर हे पालकांचं कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपली मुलं अभ्यासामध्ये मागे पडलीत हे मुलांचं अपयश नाही, तर हे आपलं अपयश आहे. आपण एकतर शाळा निवडताना चूक केली किंवा शाळा चांगली आहे, सगळं चांगलं आहे, पण आपलं मुलंच करत नाही, तर याचाच अर्थ वर्षभर आपण प्रॉपरली लक्ष देत नाही आहे. आपण खूप चांगल्या ट्युशन्स लावून दिल्या, खूप चांगली शाळा निवडली यांनी होणार नाही, तर त्या मुलाच्या नेमक्या गरजा काय, त्याची वस्तुस्थिती काय, तो ॲक्च्युअल कुठल्या स्टेजला आहे आणि त्याला कोणत्या गोष्टींची गरज आहे, कशा पद्धतीच्या शिक्षणाची गरज आहे, हे सुद्धा ओळखणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीच्या गुंतागुंतीमध्ये जर तुम्ही कुठे पडले असाल तर यासाठी मी ऑनलाईन काउन्सिलिंगसुद्धा करतो. तुम्ही मला निश्चित माझी एक अपॉइंटमेंट घेऊन माझ्याशी संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक व्हॉट्सॲप आहे, त्यावर तुम्ही मला मेसेज करावा. नंबर सांगतोय nine four two two one six nine four seven five, चौऱ्याण्णव बावीस सोळा चौऱ्याण्णव पंच्याहत्तर या क्रमांकावर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. मुलांच्या अभ्यासविषयक कुठल्याही समस्या असेल तर त्या संदर्भाने ऑनलाईन काउन्सिलिंग फोन कॉलद्वारा किंवा व्हिडिओ कॉलद्वारा आपल्याला करता येतं. त्यामध्ये मी थोड्याफार प्रमाणात फीससुद्धा घेत असतो पर्सनल काउन्सिलिंगसाठी. इथे तुम्ही मला कुठलेही प्रश्न विचारायचे असेल विचारू शकता, ज्याची उत्तरं मी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला इथे देईन.
Then Bobby चौधरीजी यांनी एक प्रश्न टाकलेला, स्वागत आहे तुमचं बॉबीजी. सेवन्थमध्ये गेला आहे मुलगा, त्याचं सेवन्थसाठी ग्रामर आणि मॅथमध्ये काय बेसिक्स असायला पाहिजे सर? आता बघा, ॲक्च्युली सेवन्थमध्ये तो गेला आहे तर सिक्स्थमध्ये त्याला मॅथमॅटिक्सचा ग्रेड कोणता आहे हे महत्त्वाचं आहे. आणि सिक्स्थमध्ये जर ग्रेड चांगला आहे आणि तरी तुम्हाला वाटत असेल की मॅथ्समध्ये माझा मुलगा यानुसार आहे की नाही हे मला चेक करायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही सिक्स स्टँडर्डचं त्याचं जे बुक आहे ना त्यातल्या कुठल्याही शेवटच्या दोन तीन प्रकरणातले, शेवटच्या सुरुवातीच्या नाही, दोन तीन प्रकरणातले ज्या काही एक्झरसाइजेस असतील म्हणजे six point one, seven point two, eight point three अशा, तर त्यातले दोन दोन एक्झाम्पल त्याला सोडवायला सांगा आणि ते त्याला सोडवता येतात का, कारण शाळेच्या ग्रेडवर विश्वास आहे की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आत्ताच मी एक पाहिलेलं, एक विद्यार्थिनी माझ्याकडे आलेली ॲडमिशन घ्यायसाठी वर्ग पाचवीसाठी, इंग्लिश मीडियमच्या कॉन्व्हेंटमध्ये होती, माझ्या शाळेमध्ये पाचवीसाठी ॲडमिशन घ्यायला आलेली. माझ्या इथे मी छोटासा एक पेपरसुद्धा घेतो की त्याला आधीच्या वर्गाचं येतं की नाही येत हे तपासायसाठी, पाच मार्काचं इंग्लिश, पाच मार्क्सचं सायन्स आणि पाच मार्क्सचं मॅथमॅटिक्स, फक्त चेकिंग. कारण त्या मुलाला काहीच येत नसेल तर मग उगाच त्या पाचवी सहावीत घेऊन मग आपल्यासमोर प्रश्न पडतो की याला पहिली दुसरीचं शिकवू की पाचवी सहावीचं शिकवू. त्यापेक्षा थोडं कॅटेगरी त्या पद्धतीची असली की जसं सहावीतला मुलगा चौथी पाचवी चौथीपर्यंतचं जरी त्याला येत असेल तर आपण तयार करू शकतो. तर त्या मुलीला you will not be म्हणजे इमॅजिन तिला अठ्ठ्याण्णव पॉईंट सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट आहे, ninety eight point six five percent, class fourth grade four pass फिफ्थसाठी admission. त्या मुलीला लिटरली इंग्रजी वाचता येत नाही, ए प्लस ग्रेड आहे. मीन्स मी एकदम शॉक झालो की म्हटलं हे काय. शेवटी त्या पालकांना आत्ता जसं मी तुम्हाला सांगितलं या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यांना म्हटलं की हिला पंधरा दिवसात तयार. मुलगी खूप चुनचुनीत आहे, अगदी म्हणजे काय म्हणतात त्याला ॲक्टिव्ह आहे, अशी सुस्त नाही, काहीच नाही. पण तिच्या जर त्या गोष्टी प्रॉपरली झाल्याच नसेल आणि शाळेतले लोक आ तुमची मुलगी खूप हुशार आहे, तुमची मुलगी खूप हुशार आहे असेच करत राहत असतील तर त्याला काही उपयोग नाही ना. तर आपल्या मुलाला नेमकं चालू वर्गातलं कितपत येतं हे सुद्धा चेक करणं पालकाची जबाबदारी बनलेली. नाहीतर इतका दमाने काय की जसं त्या पालकाला आत्ता माहिती पडलं पाचवीत गेल्यावर की माझ्या पोरीला पाहिजे तसं वाचताच येत नाही, मग वाचताच येत नाही तर तिला ए प्लस ग्रेड आला कसा? फर्स्टपासून नाही, नर्सरीपासनं तर फोर्थ स्टँडर्डपर्यंत इंग्लिश मिडियमला असलेली मुलगी आणि त्यातही ॲक्टिव्ह असलेली मुलगी. How is it possible? कारण पालक ह्याच अंधविश्वासात राहिला की टीचर म्हणते की माझी पोरगी खूप हुशार आहे, म्हणून त्यालाही वाटलं की माझी पोरगी खूप हुशार आहे, यांनी लक्ष दिलं नाही अभ्यासाकडे. पंधरा मिनिटात मी चेकिंग करून दिली. तर हे जे मी तुम्हाला आज सांगितलंय ना, तर हा चेकिंग सिस्टम आहे. तर यानुसार आपण आपल्या मुलाचा चेकिंग सिस्टम करून घेतला पाहिजे. मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला मुलांना आता काय सांगावं की मॅथमॅटिक्समध्ये बेसिक काय असलं पाहिजे, तर बेसिक्स असलं पाहिजे की त्याला सेवन्थला गेलाय तर सेवन्थमध्ये गेल्यानंतर त्याला decimal number, natural number, odd number, even numbers ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. त्याच्यानंतर त्याला जॉमेट्रिकल जे काही आहे, त्रिकोण, चौकोन, ठीक आहे, सर्कल वगैरे याच्याशी रिलेटेड क्वेश्चन्स आलेच पाहिजे. त्याच्यानंतर त्याला किलोमीटर, मीटर, आवर्स, मिनिट, दिनदर्शिका, कॅलेंडर ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. सोबतच त्याला आलेखसुद्धा कळला पाहिजे. त्यानंतर त्याला ते इंटरेस्ट काढणं, त्यानंतर प्रॉफिट लॉस याच्यावरचे एक्झाम्पल्स, तर ते तुम्हाला पुस्तकात जावं लागेल. तर ते पुस्तकसुद्धा तुम्ही मिळवू शकता. स्टेट गव्हर्नमेंटची पुस्तकं फ्रीमध्ये तुम्हाला मिळवता येतील. त्यासाठी तुम्हाला गुगलला जाऊन ई बालभारती नावाचं एक वेबसाईट आहे, ई बालभारती, ते जर टाकलं तर त्या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची बुक्स तुम्हाला डाउनलोड करता येतात फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आधीच्या कोणत्याही वर्गाची, क्लास फर्स्टपासून तर टेन्थपर्यंतची, ट्वेल्थपर्यंतची, तर तुम्ही ती पुस्तकं डाउनलोड करून, म्हणजे भलेही तो सी बी एस सीला जरी असेल तरी स्टेट बोर्डची पुस्तकं पण या उन्हाळ्यामध्ये एक्स्ट्रा त्याच्याकडून करून घेता येऊ शकतात. एक तर प्रिंटआउट काढायची, नाही तर डिजिटली आपला मोबाईलवर दिसत असतं, त्या एक्झरसाइज लिहून घ्यायच्या आणि करून घ्यायचं, तर असं पण करता येतं. तर हे शोधावं लागेल, हे करावं लागेल. तर एक्झॅक्टली त्याला सेवन्थमध्ये काय आलं पाहिजे, तर हे सांगण्यापेक्षा तुम्ही काय करा की फिफ्थ आणि सिक्स्थमधले बुक्स त्याचे बघा, त्याच्यामध्ये असणारे जे काही एक्झाम्पल्स आहे किंवा टॉपिक्स आहे त्याच्याशी रिलेटेड त्याला गणित येतात की नाही येत ते पण चेक करून घ्या. आज पालकांची ही खूप जास्त जबाबदारी झाली आहे की शाळा किती म्हणत असेल आपलं मूल हुशार आहे, तरीसुद्धा आपल्या मुलाला खरंच येतं की नाही येत हे सुद्धा चेक करावं लागेल. कारण शाळा स्वतःच्या फायद्यासाठी किंवा त्यांच्याकडे जे मुलं असतात ज्या क्वालिटीचे असतात त्यात जर ते आपलं मुलं असेल आणि वासरात लंगडी गाय शहाणी म्हणते तशासारखं जर झालं असेल तर मग पुढे अडचणी आपल्याच वाढतील ना. शाळेचं काय जाणार आहे, टीचरचं काय जाणार आहे, काहीच नाही. जे काही नुकसान होईल ते आपल्या मुलाचं होईल. म्हणून तुम्ही असे अंधविश्वासात जगू नका शिक्षणाच्या बाबतीत तरी, कारण शिक्षणाचा सगळा खेळखंडोबा झालेला आहे. सगळेजण म्हणजे याच्याच मागे लागलेले, बाकी काय घेणं देणं नाही. तर या भ्रमातून तुम्ही बाहेर निघा आणि आपण आपल्या लेवलवर मुलांच्या वह्या पहा, तो काय सोडवतो काय नाही, टीचर कसं बरोबर देतात नाही देत, या सगळ्या गोष्टींकडे आठवड्यातून एकदा तरी आपलं लक्ष असलं पाहिजे. इयरलीमध्ये वर्षभर आठवड्यातून एकदा तरी आपल्या मुलांच्या वह्या तपासल्या जात आहे नाही आहे, टीचरच्या सह्या आहे नाही आहे, त्याची जी डायरी आहे त्यावर काही रिमार्क्स आलेत का नाही का, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं फार गरजेचं आहे. नुसतं मार्केटमधून वस्तू आणून देणे, त्याच्या गरजा पूर्ण करणे, खायला प्यायला देणे एवढीच आपली जबाबदारी नाही, तर त्या त्याची वाढ होत असताना तो ज्याही ॲक्टिव्हिटीज करतो त्या ॲक्टिव्हिटीज नीटपणे सुरू आहेत की नाही याचंसुद्धा चेकिंग सिस्टम पालकांनी लावणं फार गरजेचं आहे. आणि हे सुरुवातीपासून जर असलं तरच शक्य आहे मूल घडवणं. सोबतच घरातलं वातावरणसुद्धा व्यवस्थित ठेवावं लागणार आहे. तर या दृष्टीने तुम्हा सर्वांनी त्याची काळजी घ्या आणि बाकी तुम्हाला कळतच आहे, तर पुढल्या आठवड्यात भेटूया. चला इथे थांबू. Bye bye, good night, good night, good night, thank you.